सगळ्यांना नमस्कार. अभिजात भारतीय शास्त्रीय संगीतामध्ये ज्याचा अग्रक्रमाने गायनाचार्य असा उल्लेख केला जातो, असेच गायनाचार्य स्वर्गवासी रामकृष्ण बुवा वझे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या मूळ गावी वझरे येथे त्यांच्या स्मारकाला पुष्पहार घालून भजन सेवा सादर करण्याची संधी सूरताल सदाबहार भजनी मंडळाला मिळाले. सूरताल भजनी मंडळातर्फे आमचे शिक्षक श्री शैलेश शिरोडकर सर, त्याचप्रमाणे कृष्णा माशेलकर यांचे नातू श्रेयस माशेलकर सर, त्याचप्रमाणे अनेक सूरताल भजनी मंडळाचे सदस्य हजर राहून त्यांनी चांगली अशी भजन सेवा स्वर्गवासी रामकृष्ण बुवा वझे यांच्या चरणी सादर केली. कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. कार्यक्रमाचे मनोज वझे यांनी.